शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय Great Maharashtra चॅनल. तर मंडळी मी आता इचलकरंजीमध्ये आहे, तर आपल्या इथं गोट्यावर आहे. तर इथं तुम्ही बघू शकता म्हैस आहे. आपण प्रमोद बर्गे डेअरी फार्मवर आलोय. तर ह्या म्हशीला वेलेली आहे, विवून याला काल पाठवली होती, म्हणजे एक दिवस झालेला आहे पूर्णपणे. हिचा जहार पडला नव्हता. तर आपण डॉक्टर साहेब इथं आलेला तर काय उपचार करताय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर तुमची म्हैस वगैरे जार का पडत नसेल, तिचा काय प्रॉब्लेम असतो तर ते आपल्याला डॉक्टर साहेब माहिती सांगतील. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार, मी राजू पुजारी या प्रमोद बर्गे डेअरी फार्मवर डॉक्टर म्हणून काम करतो.
हां
तर ही आमच्या गोट्यावरची म्हैस आहे.
हां हां
ही आज काल सकाळी नॉर्मल पहाटेचे पाच वाजता व्यालेली होती, परंतु व्याल्यानंतर आम्ही हिचं टेम्परेचर वगैरे आम्ही चेक केलं.
हां हां
हिचं टेम्परेचर सब नॉर्मल होतं.
हां
हिला थोडंसं कॅल्शियम वगैरे आम्ही दिलं तिला.
हां
त्याच्यानंतर वार पडण्यासाठी जे काही औषध असतं ते पण आम्ही तिला पाजलं.
हां हां
आम्ही बारा तासाची वाट पाहिली.
हां
नॉर्मल आम्ही बारा तास वाट बघतो. बारा तास जर वार जर नाही पडली तर मग आम्ही वार हाता घालून काढतो.
हां हां
पण आता काय झालं, बारा तास येऊन बऱ्याच वेळ झाला, हिची वार पडली नाही.
हां
पण काय झालं की जी बऱ्यापैकी वार औषध पडली होती, पण थोडी मस हालचाल केल्यामुळं, मशीन याच्यावर पाय दिल्यामुळे जी वार तुटून पडली.
हां हां बर बर. हां
थोडी वार होती. आज गर्भाशयामध्ये चेक केला आणि गर्भाशयामध्ये जी वार आम्ही थोडी काढलेली आहे.
हां
वा संपूर्ण बऱ्यापैकी वार जी नॉर्मल निघालीच आहे.
हम्म.
परंतु देखील आता इथून पुढचं चोवीस तास अठ्ठेचाळीस तास झालं की गर्भाशयामध्ये इन्फेक्शन होणं, म्हशीला ताप येणं, परत पाण्यावरनं घालणं अशा तक्रारी होतात.
हां हां
यासाठी आम्ही आता गर्भाशयामध्ये औषध सोडलेलं आहे, वार काढलेले.
हम्म.
आता याला आपण अँटीबायोटिक आणि पेन किलर इंजेक्शन देणार, जेणेकरून ताप वगैरे येऊ नये यासाठी.
हम्म. वार न पडण्याचं कारण काय असू शकतं नॅचरली?
नॅचरली कसं असतं, एखादी म्हस ज्या वेळेला गाभ धरते आणि गाभ धरल्यानंतर शेतकरी काय करतो, मिनरल मिक्सचर किंवा परत भरडा वगैरे देणं हे शेतकरी जरा टाळतो.
हां हां हम्म. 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 हां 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 हां
शक्यतो करून कसं असतं, शेवटचे दोन महिने असतात नववा आणि दहावा म्हशीमध्ये, तर या नवव्या दहावामध्ये म्हशीला कनी पूरक खाद्य दिलं पाहिजे, त्यासोबत तिला मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे.
हां हां हम्म.
काय होतं, गर्भाशयामध्ये जे काय आहे, ज्या ज्या रडकाची वाढ होत असताना ज्या रक्तामध्ये जे काही घटक असतात ते कमतरता होते आणि इनबॅलन्स तयार होतो.
हम्म. हां
आणि मग व्याल्यानंतर रडकू आपण डॉक्टर हात रडकू ओढून काढणं किंवा वार पडताना जे काही ताकद पाहिजे ताकद न मिळणं गर्भाशयाला, अशा बरीच कारणं असतात.
हां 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 हां
बऱ्यापैकी आपण शेतकऱ्याची चूक राहते की गाभण काळामध्ये जनावराला पोषक आहार दिला पाहिजे, तो दिला जात नाही आणि त्याच्या त्याच्यामुळे वार पडत नाही बऱ्यापैकी.
हां हां त्यामुळं हां.